दक्खन का सिवा मराठों का छत्रपति इस दुनिया से रुखसत हो चुका है. अब जल्द ही मराठों की जमीन पर भी मुगलों का राज होगा.
शेर नहीं रहा, लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है. फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की. हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं.
आत्ताच्या घडीची ही बातमी बॉक्स ऑफिसशी रिलेटेड छावा या हिस्टॉरिकल चित्रपटाबद्दल आहे. बातमी सविस्तर बघण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. विक्की कौशलचा छावा चित्रपट सध्या चर्चेत आहे. रिलीज होताच छावानं मोठी मुसंडी मारली आहे. विक्कीनं त्याच्या कारकिर्दीत आतापर्यंत अनेक उत्तम चित्रपट दिलेत, तर त्याच्या दमदार अभिनय कौशल्यानं स्वतःला सिद्ध केलं आहे. सध्या विक्की कौशल छावा चित्रपटांद्वारे बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत आहे. छावामधून विक्की कौशलनं स्वतःला पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. सध्या छावानं दोन हजार पंचवीस मध्ये सर्वात मोठा ओपनरचा पराक्रम आपल्या नावे केला आहे. फक्त या वर्षातीलच नव्हे तर छावा आता विक्की कौशलच्या कारकिर्दीतील सर्वात मोठा ओपनही ठरला आहे. पण छावा चित्रपट आवर्जून का पाहावा असा प्रश्न अनेकांना पडला आहे. याची पाच महत्त्वाची कारणे जाणून घेऊयात. छावा ही हिस्टॉरिकल एपिक ड्रामा फिल्म आहे. असं म्हणता येईल की हा चित्रपट ऐतिहासिक चित्रपटांसाठी एक उत्तम उदाहरण आहे. या चित्रपटानं रिलीजच्या पहिल्याच दिवशी बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला आणि एकतीस कोटी रुपयांची कमाई केली. चित्रपटात अशी अनेक कारणं आहेत ज्यामुळे तो थिएटरमध्ये पाहणं आवश्यक आहे. विक्की कौशल मसान दोन हजार पंधरा, उरी the surgical strike दोन हजार एकोणावीस, सरदार उधम सिंह दोन हजार एकवीस यासारख्या भूमिकांमध्ये खोलवर उतरण्यासाठी ओळखला जातो. पण छावामध्ये त्यानं त्याच्या कारकिर्दीतील आतापर्यंतचा सर्वोत्तम अभिनय दिला आहे. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणं म्हणजे केवळ कवच घालणं आणि तलवार चालवणं असं नाही. या भूमिकेशी जुळवून घेण्यासाठी विक्कीनं अनेक महिने कठोर प्रशिक्षण घेतलं आहे. त्यानं आपल्या दमदार अभिनयानं या भूमिकेत जिवंतपणा आणला आहे. ज्यांनी पहिल्या दिवशी हा चित्रपट पाहिला त्यांनी विक्कीच्या अभिनय, संवाद आणि ॲक्शन सिक्वेन्स पाहून अंगावर काटा आल्याचं सांगितलं. अनेकांनी याला विक्कीचा अवॉर्ड विनिंग परफॉर्मन्स आहे असंही म्हटलं आहे. छावा संभाजी महाराजांच्या लष्करी कौशल्य, राजकीय रणनीती आणि वैयक्तिक त्यागावर खोलवर प्रकाश टाकतो. त्यामुळे महाराष्ट्राच्या मातीत अतुलनीय शौर्य गाजवणाऱ्या आणि मराठ्यांचा झेंडा अटकेपार फडकवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांची कीर्ती माहीत करून घेण्यासाठी छावा एकदा तरी पाहायलाच हवा. फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती को अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की.
आणि "मौत के घुंगरू पहन के नाचते हैं हम" असे जबरदस्त डायलॉग अंगावर काटे आणतात. छावातील स्टारकास्ट तुम्हाला चित्रपट संपेपर्यंत खिळवून ठेवते, ज्यामध्ये औरंगजेबाच्या भूमिकेत अक्षय खन्ना आणि महाराणी येसुबाईच्या भूमिकेत रश्मिका मंदाना यांचा समावेश आहे, ज्यांनी या पात्रांना जिवंत केले आहे. छावा चित्रपट खूप प्रेमानं आणि अचूकतेने बनवला गेला आहे असं दिसतं. त्यातील शानदार युद्ध सीन्स आणि प्रत्येक फ्रेम प्रेक्षकांना ऐतिहासिक कथेत खोलवर घेऊन जाते. ए आर रहमानचं म्युझिक हा चित्रपटाचा आत्मा आहे. तनामनात जोश जागवणारी गाणी थेट तुमच्या काळजाला हात घालतात. दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्याबाबत असं म्हटलं जातं की त्यांच्या कथा सांगायची आणि खिळवून ठेवायचं सामर्थ्य आहे. छावामध्ये त्यांनी ऐतिहासिक भव्यतेला भावनिक क्षणांची जोड दिली आहे, ज्यामुळे कथा युद्धभूमीच्या पलीकडे जाऊन मनाला भिडते. छावाचा प्रत्येक सीन पाहिल्यानंतर तुम्ही दिग्दर्शकाची वाहवाह केल्याशिवाय राहत नाही.